Told you not to worry, but maybe that's a lie. Honey, what's your hurry? Won't you stay inside? Remember not to get too close to stars. They're never gonna give you love like ours. Where did you go? I should know, but it's cold and I don't wanna be lonely. So show me the way home.
नाव शांभवी चंद्रशेखर सोनवणे, शाळा सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल, बिलाखेड, इयत्ता दुसरी, तालुका टेसगाव, जिल्हा जळगाव. जिजाऊ या विदर्भातील कन्या आणि शहाजीराजे मराठवाड्याचे सुपुत्र या दोन जीवांच्या तेजस्वी जाणीवीतून स्वप्नातील हिंदवी स्वराज्य निर्माण झाले. त्यांनी ज्ञान, चारित्र्य, धैर्य, पराक्रम, आत्मविश्वास, राष्ट्रप्रेमाचे धडे माणसा माणसात रुजवले. A law aim is a crime असे मानणाऱ्या वीरश्री मासाहेबांनी पुण्याचा कायमपालट कसा केला याची सुरस कथा मी आपणास सांगणार आहे. पुणे काय होते हो या पुण्यात? उजाड पुणे, उद्ध्वस्त पुणे, भकास कंगाल लयास गेलेले पुणे. मुघलांनी सगळी भूमी उजाड ओसाड केलेली. शहाजी राजांनी सांगितल्यामुळे माता जिजाऊ पुण्यात आल्या खऱ्या, पण या भूमीवर जो कोणी वस्ती करेल त्याचा निरोप केला जाईल असा गनिमाचा आदेश. या भूमीत आया बहिणींवर झालेले अत्याचार, या भयाने भूमिपुत्र परागंदा झालेले, सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यांमध्ये जगायला लागलेले. जगण्यासाठी मरायचं की मरण्यासाठी जगायचं एवढ्यात काय तोडतास. अशा परिस्थितीत मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. राज्य तर त्यांना चालवायचं होतं, जहांगिरी ही टिकवायची होती, पण कसे? कारण तिथे होते फक्त दगडगोटे, माणसे नव्हती. माणसे दूर कडे कपारीत. जिजाऊंनी रयतेला साद घातली, या आपल्या गावी या.
रयत म्हटली, कुणाच्या भरोशावर? मासाहेब म्हटल्या, तुमच्या शिवबा राजे यांच्या भरोशावर. रयत म्हटली, कसे येऊ, आमचा तर निर्वंश करतील. मासाहेब कडाडल्या, हो दे आमचा निर्वंश, आम्ही राहू पुण्यात. आणि काय हळूहळू कोणाचा काय पालट झाला, रयत गजबजू लागली, काय कुजबजू लागली. इथपर्यंत सगळे ठीक होते, पण परत रयतेला प्रश्न पडला. गावात आलो, घरात आलो, दारात सुद्धा आलो, पण खावं काय, प्यावं काय, शेती केली तर पेरावं काय, काय आहे आपल्याकडे? पैसा नाही, अडका नाही, जे होते ते सर्व गरिबांनी लुटून नेले. मासाहेबांना सगळी परिस्थिती समजत होती, उमजत होती आणि या सर्वांवर त्यांनी उपाय काढला आणि महाराष्ट्रात पहिली सहकारी संस्था उभी राहिली, ती म्हणजे स्वराज्य संस्था. आणि त्या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. काय दिले या संस्थेने? शेतं दिली, खतं दिली, बी बियाणे दिले, बैल जोड्या दिल्या, गाडे दिली आणि पीक जोमात उभे राहिले, वाऱ्यावरती डोलू लागले. पोटा पाण्याचा तर प्रश्नच मिटला, पण परत रानगव्यांचा प्रश्न उभा राहिला. रानगवे उभे शेत नेस्तनाबूत करायला लागले. शेतकरी हवादिल झाला, धावत गेला मासाहेबांजवळ. मासाहेबांनी यावर युक्ती काढली. जो कोणी जनावराला मारून त्याची शेपटी आणून दाखवेल त्याला सोन्याचं कडं म्हणून बक्षीस दिले जाईल. याच्यातून दोन गोष्टी साध्य होतात. एक म्हणजे जिगरबाज मर्द मावळे स्वराज्याला मिळतात आणि दुसरी म्हणजे जनावरांचा शेतामधला धुडगूस थांबतो. एके दिवशी मध्यरात्रीच्या वेळी लाल महालासमोर काही मावळे जनावरांचं दूध घेऊन आले. पहारेकऱ्याने त्यांना हटकले, येडा की खोळा तू, एवढ्या रा एवढ्या रात्री मासात कशा बरं तुला भेटणार, जा घरी. एवढ्यात बाहेरचा आवाज ऐकून मासाहेब बाहेर आल्या, म्हणाल्या, एवढ्या रात्री का आलास? सोन्याचं कडं मिळावं म्हणून असं केलं का? मावळा म्हणाला, नाही मासाहेब नाही, फक्त तुमची कौतुकाची थाप मिळावी म्हणून इतक्या रात्रीचं आम्ही चालत आलो. तुमची कौतुकाची थाप आम्हाला दहा हत्तींचं बळ देते. मासाहेब म्हणाल्या, तुमचं नाव काय, तुझं नाव काय आहे? मावळा म्हणाला, मी ताना. आणि ह्या ताना म्हणजेच तानाजी मालुसरे, ज्याने मरेपर्यंत स्वराज्याची साथ सोडली नाही. शेवटी एवढंच म्हणेल, एका वाघाला जन्म दिला एका वाघिणीचं काळीज लागतं, एका वाघाला जन्म दिला एका वाघिणीचं काळीज लागतं. तसंच जिजाऊ नावाच्या वाघिणीच्या पोटी शिवबा नावाचा ढाण्या वाघ जन्माला, तसंच जिजाऊ नावाच्या वाघिणीच्या पोटी शिवबा नावाचा ढाण्या वाघ जन्माला. जय हिंद.